नमस्कार, किशन कदम या धडधाकड पैलवानावर माझे एक जबरदस्त भारी भारी गाणं आहे. भारी भारी पैलवान पैलवान किशन कदम पैलवान भारी भारी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया भारी भारी पैलवान पैलवान किशन कदम पैलवान भारी भारी एक गाणं. भारी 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 पैलवान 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 किशन कदम सर्वात भारी सर्वात भारी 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 पैलवान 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 किशन कदम सर्वात भारी सर्वात भारी धडधाकड पैलवान भारी मस्त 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 पैलवान छान छान पैलवान छान छान पैलवान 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 किशन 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 कदम भारी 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 पैलवान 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 भारी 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 पैलवान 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 किशन कदम पैलवान भारी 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 सर्वात भारी डावपेच भारी डावपेचात भारी कौतुक कौतुक पूर्ण जग करी डावपेच भारी डावपेचात भारी कौतुक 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 पूर्ण जग करी कुशलता भारी कला कौशल्य भारी भारी दणदणीत टणटणीत असा पैलवान भारी दणदणीत टणटणीत असा पैलवान भारी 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 पैलवान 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 किशन कदम पैलवान भारी सर्वात भारी सर्वात भारी युक्ती त्याच्यात अफाट भारी भारी चातुर्याचा तो कैवारी युक्ती त्याच्यात अफाट भारी भारी चातुर्याचा तो कैवारी गुणवत्तेचा सागरी पैलवान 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 एकटाच पैलवान किशन कदम सर्वावर भारी पैलवान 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 एकटाच पैलवान किशन कदम सर्वावर भारी सर्वावर भारी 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 पैलवान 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 किशन कदम पैलवान सर्वात भारी सर्वात भारी सर्वात भारी सर्वात भारी उत्कृष्ट शैलीने जबरदस्त दणदणीत खेळीने, हरवी हरवी तो प्रत्येकांना हरवी, उत्कृष्ट शैलीने जबरदस्त दणदणीत खेळीने, हरवी हरवी तो प्रत्येकांना हरवी. दन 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 लोक टाळ्या वाजवी, लोक टाळ्या वाजवी. अपार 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 कर्तृत्व कर्तृत्ववान पैलवान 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 पैलवान, दमदार पैलवान दमदार पैलवान, दमदार पैलवान दमदार पैलवान किशन कदम सर्वात भारी सर्वात भारी सर्वात भारी सर्वात भारी. अपार अपार कर्तृत्व कर्तृत्ववान पैलवान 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 पैलवान, दमदार पैलवान दमदार पैलवान किशन कदम सर्वात भारी सर्वात भारी सर्वात भारी सर्वात भारी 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 पैलवान पैलवान किशन कदम सर्वात भारी सर्वात भारी सर्वात भारी सर्वात भारी. अशीच कीर्ती करो, भर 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 गच्च यश मिळो, गाजो गाजो सर्वत्र त्यांचे नाव गाजो. अशीच कीर्ती करो, भर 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 गच्च यश मिळो, गाजो गाजो सर्वत्र त्यांचे नाव गाजो. किशन कदमचे नाव ना सर्वत्र सर्वत्र गाजो, झळको झळको वाढो वाढो, त्यांचा सर्वत्र मान मान वाढो, मान वाढो, शान वाढो, सर्वत्र सर्वत्र वाढो त्यांची शान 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 शान, सर्वत्र सर्वत्र वाढो त्यांची शान. घेओ घेओ ते उंच भरारी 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 उंच भरारी, यशाची भरारी यशाची भरारी, भारी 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 पैलवान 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 किशन कदम सर्वात भारी सर्वात भारी सर्वात भारी सर्वात भारी. धडधाकड पैलवान भारी, मस्त मस्त पैलवान, छान छान पैलवान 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 किशन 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 कदम भारी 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 पैलवान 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 भारी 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 पैलवान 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 किशन कदम सर्वात भारी सर्वात भारी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.